धनगर समाजाला अनुसूचित जमातीमधलं आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या अकरा दिवसांपासून नंदू लवंगे हे आमरण उपोषण करतायत. प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केलं असल्यानं धनगर समाज आक्रमक झालाय. आज सकाळी धनगर समाजाचा एक व्यक्ती बीएसएनएल टॉवरवर चढला असून शोले स्टाईल आंदोलन करतोय.
आमचे नेते <clears throat> Nandubhau Lavange गेले अकरा दिवस झाले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहे. धनगर समाजाचे <clears throat> S T प्रवर्गाचे जे प्रमाणपत्र वाटा या मागणीसाठी ते गेले अकरा दिवस उपोषणाला बसलेले आहे. त्याच अनुषंगाने आज आमचे आमचे मित्र, आमचे समाजबांधव सिद्धूभाऊ नरोटे हे आज <clears throat> टॉवरवर चढलेले आहे. जोपर्यंत आमची आमची मागणी पूर्ण होणार नाही, शासन आम्हाला ती आमची मागणी पूर्ण करणार नाही, तोपर्यंत आमचे मित्र खाली उतरणार नाही असं त्यांनी धडवून सांगितलेलं आहे.